काय ना बाईट घ्या, बाईट घ्या ना.
तरी नाही जाते. अरे, किती बसले, किती बसले?
हा, तेवढी घ्या.
ठीक आहे.
जमल बा, जमला काय? सोड काय.
ओके,
एक मिनिट सर.
तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आज अमरावतीच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्यासोबत काही कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना उद्योग विभागाचा, एम I D सीचा आणि मराठी भाषा या विभागाचा आढावा घ्यावा यासाठी आज या बैठकीचं मी आयोजन केलं होतं.
हॅलो, Uday Uday Samant P C बोल रहा. हॅलो, उदय सामंत.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की देशामध्ये
हो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सहा पीएम मित्र टेक्सटाईल पार्क जाहीर झाले आणि ते जाहीर झाल्यानंतर आमच्याकडे देखील सुमारे तेराशे कोटीचे एमओयू झाले.
ओके.
एक आठ ते दहा दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा या सगळ्यांची चर्चा झाली आणि असा एक निर्णय झाला की पीएम मित्रा टेक्सटाईल पार्क हा आहे त्याच्यापेक्षा वेगानं जर पळवायचा असेल तर आमचा जो रेट आहे जमिनीचा पंधराशे चाळीस हा कमी करणं आवश्यक आहे, अशा पद्धतीची मागणी त्या क्षेत्रातल्या उद्योजकांनी केली होती. आणि आज तो धोरणात्मक निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलाय. पहिल्या एक वर्षासाठी ज्या इंडस्ट्री येतील त्यांना सुमारे सहाशे रुपयांना जागा द्यायचा निर्णय, हे पंधराशे चाळीसचा जो होता तो सहाशे रुपयांना जागा देण्याचा निर्णय आज आम्ही बैठकीमध्ये घेतलाय. हा, माझ्या सचिवांशी मी चर्चा केली, मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांच्याशी देखील चर्चा केली.
बॅग खाली ठेवतो.
पण हा रेट आपण एक वर्षापर्यंत ठेवणार आहोत. एक वर्षामध्ये ज्या ज्या इंडस्ट्री येते त्याचा रिस्पॉन्स कसा मिळतो त्याच्यानंतर एक वर्षांना भविष्यात आपण ठरवणार आहोत की पुढे रेटचं काय करायचं, तो एक आपण निर्णय घेतला.
केबल केबल केबल.
सीईटीपीच्या बाबतीमध्ये काही अडचणी होत्या, सदुसष्ट रुपयावरनं काही भाव वाढवण्याचा निर्णय आमच्या अधिकाऱ्यांनी घेतला होता. त्यांना स्पष्ट सूचना दिल्या की तो सध्या भाव वाढवण्याची काही आवश्यकता नाही, त्याचा विचार देखील आपण एक वर्षानंतर करू शकतो. स्त्रीची मागणी होती की शहाण्णव रुपये हा रेट होता सीईटीपीचा आणि नागपूरमध्ये दोन हजार तेवीस ला मी बैठक घेऊन तो सदुसष्ट रुपयावर आणला होता. तो वरचा जो डिफरन्स आहे त्याच्यामध्ये देखील पन्नास टक्के सवलत देण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि पन्नास टक्के सवलत दिल्यानंतर जे वीस कोटी रुपये त्यांनी आमच्याकडे भरायचे आहेत ते दहा कोटी रुपयाचा महसूल आम्हाला मिळेल आणि दहा कोटी रुपयाची त्यांना सूट मिळेल, असं देखील आजच्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला. सांगताना अजून एक सदुसष्ट रुपये पन्नास पैसे.
मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये माझ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांचं, विशेषतः जिल्हाधिकाऱ्यांचं आणि लीड बँकेच्या अधिकाऱ्यांचं आणि सगळ्या बँकांचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की अमरावती विभागामध्ये एकशे आठ टक्के प्रकरणं मंजूर करण्याचं अतिशय उल्लेखनीय काम या विभागामध्ये झालेलं आहे आणि ती सुमारे सदतीसशे प्रकरणं ही मंजूर झालेली आहे. त्याच्यामध्ये विश्वकर्मा योजना जी आहे, रोजगार खादी ग्रामोद्योग, त्याच्यामध्ये देखील अमरावतीचं काम हे उजवं आहे महाराष्ट्रामध्ये. मधाचं गाव कालच आम्ही एक मंजूर केलंय, त्याचं देखील आता उपाययोजना जिल्हाधिकारी चांगल्या पद्धतीने करतील. आणि मगाशी जी मी चर्चा आपल्याशी केली की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं जे गाव मोझरी, तर तिथं महाराष्ट्रामध्ये जे आम्ही दहा पुस्तकांची गाव, म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी पुस्तकाचं गाव हा संकल्पना आहे, तर तिसरं पुस्तकांचं गाव म्हणजे पहिलं शिरवाडीला झालं, पहिलं बिहारला झालं, दुसरं शिरवाडीला झालं, तिसरं मालवणला झालं केशव स्मारकाच्या इथं म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये, आणि चौथं पुस्तकांचं गाव राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जन्म ज्या गावात झालाय त्या मोझरीमध्ये करण्याचा निर्णय आज भाषा मंत्री म्हणून अमरावतीमध्ये मी घेतलेला आहे. आणि उद्योग क्षेत्रामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं उद्योग या ठिकाणी यावेत यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी देखील I T पार्कची घोषणा केलेली आहे. एमएसएमई पार्क देखील करण्याच्या मनस्थितीमध्ये आम्ही आहोत आणि त्याच्यासाठी एकशे सत्तावीस हेक्टर जमीन जी लागणार आहे ही जमीन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे मागितलेली आहे. जिल्हाधिकारी आणि आमचा विभाग हे समन्वयानं ती जागा उद्योग विभागाच्या ताब्यामध्ये येईल आणि एमएसएमईच्या म्हणजे स्मॉल स्केलवर काम करणाऱ्या उद्योजकांची जी इच्छा आहे ती देखील पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणाने आम्ही प्रयत्न करू. अमरावतीमध्ये ज्यावेळी पीएम टेक्सटाईल मध्ये उद्योग उभे राहतील, फार मोठी बेरोजगारी दूर होण्याचं काम या अमरावती जिल्ह्यामध्ये होईल. रेमंड सारखी कंपनी आहे किंवा अन्य चार पाच ज्या कंपन्या आहेत त्यांना देखील आज मी बोलून विनंती केलेली आहे की आठ वर्षापूर्वी त्यांना आम्ही पाचशे पाचशे एकर जागा दिलेली आहे. त्यांची कंपनी जी आहे ती तीस ते चाळीस एकर मध्ये आहे आणि म्हणून त्यांचा पार्ट टू जो सुरू करायचा होता इन्व्हेस्टमेंटचा तो देखील त्यांनी सुरू करावा अशा पद्धतीची त्यांना विनंती वजा सूचना मी केली. आणि रेमंड सुद्धा आता आम्हाला सांगितले की पुढच्या वर्षभरामध्ये अजून शंभर ते दीडशे कोटी रुपयाचं एक्सपान्शन ते अमरावतीमध्ये करणार. आणि ही माहिती आपल्याला द्यावी आणि आपल्या मार्फत अमरावतीच्या नागरिकांपर्यंत पोहोचावी यासाठी या पत्रकार परिषदेसाठी आलो.
शंभर दीडशे एकर की शंभर दीडशे हेक्टर?
नाही, शंभर शंभर कोटी.
तेरह सौ सोलह
पीएम मित्रा अपना जो है उसके लिए वो एमओयू हो गए थे, लेकिन उसका रेट का थोड़ा कंफ्यूजन था. वो रेट का कंफ्यूजन अभी हमने दूर किया है. अभी रेट जो पंद्रह सौ चालीस था वो हम छह सौ पे लाए एक वर्ष.
टोटल कितने हैं?
पाच एमओयू झाले होते.
महाराष्ट्र कितने के अलग?
हा महाराष्ट्र आहे, बाहेरचा आहे.
सर, एमआयडीसीची अनेक उद्योगासाठी बऱ्याच वर्षापासून अनेक उद्योगांनी जागा विकलेली आहे, पण उद्योग सुरू झालेले नाही. अशा लोकांवर तुम्ही काय कारवाई करणार किंवा अधिकारी सुद्धा त्याच्यात इंटरेस्टेड नसतात, त्यांच्यावर काय तुम्ही?
ऑलरेडी अशा लोकांना नाही, मी तुम्हाला यादी द्यायला सांगतो की अमरावतीमध्ये किती वर्ष कोणाकडे कशा जागा पडून आहेत आणि किती जागा आपण काढून घ्यायच्या नोटिसेस दिलेल्या आहेत, किती लोक कोर्टामध्ये गेलेले आहेत आणि किती लोकांच्या जागा काढून घेतल्या, म्हणजे आम्ही
साहेब, याला जोडून एक असा प्रश्न आहे की पीएम मित्रा टेक्सटाईल पार्क पंतप्रधानांचं महत्वाचं आहे आणि अमरावतीच्या इन्फ्रास्ट्रक्चरचं सुद्धा महत्वाचं आहे. अनेकदा ज्यावेळेला माध्यमं तिथे माहिती घ्यायला जातात, ते माहिती देत नाही, प्रेसही त्याच्यामध्ये इन्क्लूड करत नाही, कोणत्याच प्रकारचा सपोर्ट भेटत नाही. गेल्या वेळी आपण ज्यावेळेला अमरावतीमध्ये आले होते त्यावेळेला आपल्याला देखील हा मुद्दा माध्यमांनी सांगितला होता. आता एवढा चांगला प्रोजेक्ट जर अमरावतीमध्ये येत असेल तर त्याची प्रचार सिद्धी झाली पाहिजे, माध्यमांना त्याची माहिती दिली पाहिजे, पण असं होत नाही.
तर माहिती द्यायला काय अडचण आहे असं तर काहीच भाग नाही. कदाचित आमचे अधिकारी फारच बिझी असतील. आज परत मी सूचना देतो.
गेल्या वेळेला सुद्धा आपल्याला हे लक्षात आणून दिलं होतं.
नाही, माहिती अधिकारी आहेत.
मुंबई में बात
माहिती अधिकारी साहेब, माझी आपल्याला एक विनंती आहे, महिन्यातनं एकदा तुम्ही आरोग्याकडे जाऊन पूर्ण एमआयडीसीची माहिती घ्यायची किंवा आरो तुम्हाला पूर्ण एक महिन्यात एकदा माहिती देते आणि ती माहिती पत्रकारद्वारे किंवा पत्रकार परिषदेतून तुम्ही पत्रकारांकडे पोस्ट करायची. आपण काही गोपनीय ठेवलेलं नाही. जर पीएम, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, पीएम मित्र टेक्सटाईल पार्क हा एक अतिशय चांगला प्रकल्प पंतप्रधानांनी आपल्याला दिलेला आहे. त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हेच माध्यम आहे, त्याच्यामध्ये दाखवून काय ठेवायचं, त्यामुळे ते तुम्ही करावं.
काय होते साहेब की प्रिंट मीडियासाठी वेगळा विषय राहतो. एक मिनिट, एक मिनिट, प्रिंट मीडियासाठी साहेब वेगळा विषय राहते.
ही प्रशासनातली एक सिस्टीम आहे. पण मला आता सगळ्या उद्योजकांनी सांगितलं की आपले डेप्युटी सीईओ गुरुवारी इथे येतात, आरो चांगलं काम करतात, त्याच्यामुळे चार्ज दिल्यानंतर सुद्धा काम चांगलं होणं हे अपेक्षित आहे. ज्यावेळी रेग्युलर येतील त्यावेळी त्यांना बाजूला पाहून त्यांच्याकडे चार्ज जाईल, पण आज त्या काम चांगलं करतात हे मला उद्योजकांनी सांगितलं, म्हणजे आपल्या इंडस्ट्रीच्याच लोकांनी सांगितलं.
आमच्यामध्ये एक वेल्सपन म्हणून कंपनी आली होती, त्यांनी एक जागा मागितली होती एमआयडीसीला शंभर कोटी. तर त्यांची एक अट होती का आम्हाला तिथे वीज जी आहे त्याच्यासाठी खूप मोठं त्यांची रिक्वायरमेंट होती, ते पूर्ण नाही केली म्हणून वेल्सपन हॉटेल आली. आपण काही प्रयत्न करणार आहे वेल्सपनसाठी?
वेल्सपनच्या लोकांशी जिल्हाधिकारी पण बोलतील, मी पण बोलेन, परंतु काय नक्की त्यांची इलेक्ट्रिसिटीची रिक्वायरमेंट होती मला तर माहित नाही. आमच्या अधिकाऱ्यांशी मी चर्चा करून घेईल आणि त्याच्यातनं योग्य सोडवण्याचा जर मार्ग असेल तर आम्ही नक्की मार्ग काढू.
सर, काय संकल्पना आहे?
एमआयडीसी मध्ये.
आणि त्याचा मोदीला काय फायदा होतो?
सर, आतापर्यंत पीएम मित्रा
पुस्तकाचं गाव नेमकी काय संकल्पना आहे?
पुस्तकांचं गाव ही संकल्पना अतिशय अभिनव आहे. पहिलं पुस्तकांचं गाव देशातलं हे भिलार म्हणून महाबळेश्वरला आम्ही केलं दोन हजार आठ वर्षापूर्वी. आणि त्याच्यानंतर ही संकल्पना आहे की जसं आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या गावामध्ये हे करणार पस्तीस घरांमध्ये, त्याच्यामध्ये तीन चार ही आमची कार्यालय असतील, ग्रामपंचायत असतील किंवा अन्य आपण तिथे जाऊन जागा ते बघू आमचे अधिकारी होतो. पण याच्यामधून रोजगार निर्मिती देखील आहे. एखाद्या घरामध्ये ज्यावेळी हजार पुस्तकं आपण ठेवतो तरी ते पुस्तक त्यांनी मोफत त्यांना वाचायला द्यायचं. पण हे करत असताना त्यांनी न्यारी निवास योजनेतून जर त्यांचं लायसन्स काढलं तर त्यांना चहा तिथे देऊ शकतात, ब्रेकफास्ट देऊ शकतात, जेवणाची व्यवस्था करून देऊ शकतात. न्यारी निवासमध्ये दोन रूम काढलं तर त्यांना तिथे राहण्याची व्यवस्था होऊ शकते. त्याच्यामुळे एक कुटुंब पुस्तकांच्या गावाच्या एका दालनावर पूर्ण आपला उदरनिर्वाह करू शकतो, अशी पस्तीस कुटुंब करू शकतात. हा त्याच्यातला खरा संकल्प आहे. आणि येणाऱ्या पाहुण्याचं स्वागत अतिशय चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे, त्याला पुस्तक वाचायला दिलं पाहिजे, चांगल्या चांगल्या पद्धतीची पुस्तकं तिथे असली पाहिजे, हिंदी पुस्तकं असली पाहिजेत, आवश्यकता असेल तर इंग्रजी पुस्तकं असली पाहिजे, संत साहित्य असलं पाहिजे, बाल साहित्य असलं पाहिजे. महाराष्ट्राच्या परंपरेमध्ये, सांस्कृतिक परंपरेमध्ये असेल किंवा साहित्य परंपरेमध्ये असेल, जी जी उत्कृष्ट पुस्तकं आहेत ती तिथं असली पाहिजे आणि ती वाचायला मिळाली पाहिजे, हा त्याच्यातला संकल्प.
सर आतापर्यंत पीएम मित्रासाठी किती एमओयू झालेले आहेत सर?
तर सांगितलं ना मगाशी, पाच एमओयू झालेले आहेत, तेराशे कोटीचे झाले होते.
हा.
त्याच्यामध्ये जागेच्या दराचा जो विषय होता तो आज आम्ही क्लिअर केलाय, त्याच्यामुळे आता ते पुढे जाण्यामध्ये आम्हाला यश येईल.
सर, मराठी भाषा विद्यापीठाच्या संबंधात आपण अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे, काय स्टेटस आहे आणि कसं कसं समोर आता प्रक्रिया जाईल?
मराठी विद्यापीठाच्या बाबतीमध्ये त्यांच्या मेंटेनन्ससाठी जे पाच कोटी रुपये दिलेले होते त्याची ती कामं सुरू आहेत. आता जून जुलै पासून आपल्याला विद्यापीठातले काही कोर्सेस सुरू करायचे आहेत, त्यासाठी मी कुलगुरूंना सोमवारी मुंबईला बोलावलेलं आहे. मी चंद्रकांत दादांची भेट घेणार आहे, मुख्यमंत्री महोदयांची लागली तर भेट घेईन, उपमुख्यमंत्री महोदयांची भेट घेईन आणि चांगल्या पद्धतीनं ज्या गावामध्ये मराठीचा पहिला ग्रंथ लिहिला गेला त्या गावामध्ये हे मराठीचं विद्यापीठ दिलेलं आहे, ते त्याला साजेसं असलं पाहिजे. यासाठी मी देखील मराठी भाषेचा मंत्री म्हणून काम करणार आहे आणि त्याला मदत करणार आहे.
तर इतर कापशी जेव्हा आपण घोषणा केली तेव्हा विविध शहरांमध्ये आपण त्यांचे ते फॅशन शो फॅशन शो वगैरे ठरवलं होतं. त्या बाबतीत काय झालं? किती शहरात आता आपण?
त्यामुळे रोड शो करायचे ठरवले होते. त्याच्यामध्ये आपण मुंबईमध्ये एक कार्यक्रम केला, त्याच्यानंतर धाराशिवमध्ये एक कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये एक कार्यक्रम झाला, सुरतमध्ये देखील बहुतेक आता पुढच्या दीड महिन्यामध्ये कार्यक्रम आहे. आणि टेक्स्टाईल बेस ज्या ठिकाणी आहे तिथे हे रोड शो करणं गरजेचं आहे आणि ते आपण करतोय. पण सगळ्यात कळीचा जो मुद्दा होता तो रेटचा होता आणि मला असं वाटतं की आता रेट कमी केल्यानंतर चांगले चांगले टेक्स्टाईल मध्ये इंडस्ट्री सुद्धा येतील आणि वस्त्रोद्योग धोरण देखील आम्ही जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळे वस्त्रोद्योग धोरण जाहीर केल्यामुळे त्याचा देखील फायदा होईल आणि इन्सेंटिव्ह धोरणाचा आमचा त्यांना फायदा होईल. तर चांगल्या पद्धतीचे
त्यांच्या आर्किटेक्चर रोजगार मिळतो.
टेक्सटाइल पार्क होने से रोजगार कितने लोगों को मिलेगा?
अगर पूरा टेक्सटाइल पार्क रन हुआ तो दस हजार से लेकर पचास हजार लोगों को रोजगार मिल सकता
ये संभव का
है। अभी तो आज डिसीजन लिया ना,
दोन हजार पंधरा सोळा जे एमओयू झाले होते त्याच्यापैकी किमान नऊ वस्त्र उद्योग अजून आलेले नाही. त्याच्यामधनं प्रभुदयाल आहे, बाजू आहे, कुकरेजा आहे, इनोवा आहे, जीएसटी आहे, सुपर ब्लू आहे, शिंदे मिल आहे. त्याचा काही पाठपुरावा मागच्या पत्रकार परिषदेत माहिती दिली होती.
तर एक नमूद अशी आहे की त्याचं मूळच हे होतं जागेचे रेट. आता जागेचे रेट आपण
नाही नाही हे हे जे आहे हे यांनी आपल्या जे स्टेट गव्हर्नमेंटचं टेक्सटाईल पार्क होतं त्याच्यामध्ये त्यांनी नोंदणी केली होती. हे एमओयू झालं होतं दोन हजार पंधरा सोळा नागपूरला.
साहेब एमओयू एमओयू झाल्यानंतर त्यांना ज्या काही फॅसिलिटी द्यायच्या आहेत ते त्यांची जबाबदारी आमची. म्हणजे उदाहरणार्थ आज जर आपण दावोसच्या झालेल्या एमओयूचा रिव्ह्यू आपण घेतला तर आम्ही अडसष्ट टक्क्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. किती अडसष्ट टक्क्यापर्यंत. जे कोण आमच्यावर टीका टिप्पणी घेतात, करतात, पत्रकार परिषद घेतात, त्यांना देखील मला सांगायचं की अडसष्ट टक्क्यापर्यंत त्याची अंमलबजावणी करू शकतो. उदाहरणार्थ तुम्ही गडचिरोलीपासून सुरू करा. गडचिरोलीमध्ये लॉईड्सला जागा पाहिजे होती, आम्ही लॉईड्सला जागा दिली. तिथे जोशी नावाने इंडस्ट्रीस्ट आहे, दहा हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट करतात, त्यांना आम्ही जागा दिली. संजय जिंदालच्या जयेश जबरूंना आम्ही जागा दिली. तुम्हाला आठवत असेल नागपूरमध्ये एक पत्रकार परिषद झाली होती, एक लिकर फॅक्टरी आली होती सिग्राम नावाची, त्यांना आम्ही पंच्याहत्तर एकर जागा दिली. अशा जागा देऊन आम्ही अडसष्ट टक्के एमओयूचं अंमलबजावणी करतो. त्याच्यामुळं हा रेशो देशामध्ये सगळ्यात मोठा आहे. जे आम्ही एमओयू करतो त्याचे ऐंशी ते पंच्याऐंशी किंवा नव्वद टक्क्यापर्यंत आम्ही अंमलबजावणी करतो. आणि हे सगळं श्रेय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना. इन्सेंटिव्हचा जो विषय आहे, या वर्षी पाच हजार सहा हजार शंभर कोटी रुपये इन्सेंटिव्हसाठी बजेटमध्ये तरतूद केली आहे. त्याच्यामुळे उद्योगांना प्रोत्साहन देणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी देखील प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर आज जशी मी बैठक घेतली की माझी अमरावतीतली चौथी तिसरी किंवा चौथी बैठक असेल, अशा मी बैठका घेतो. एक दोन प्रश्न त्यांचे देखील सुटतात, माझा देखील त्यांच्याबरोबर संवाद होतो आणि उद्योजकांना जे काय पाहिजे ते प्रशासन प्रशासन देखील देतो. त्या सगळ्या बैठकांचं देखील आम्ही आयोजन करतो. जागतिक पातळीवर जसे जाऊन आम्ही एमओयू करतो तसे आम्ही जिल्हा स्तरावर देखील एमओयू करतो. त्याला आम्ही उद्योग परिषद असं नाव ठेवलेलं आहे. दरवर्षी आम्ही करतो. मागच्या वर्षी मागच्या वर्षी तुम्हाला आश्चर्य वाटेल की जसे आम्ही रेड कार्पेट इथल्या लोकांना देतो तसंच स्थानिक लोकांना देखील रेड कार्पेट दिल्यानंतर शहाण्णव हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक लोकांनी केली. तीच यावर्षी एक लाख पंचवीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट अमरावतीमध्ये पण झाली. अमरावतीमध्ये किती? अमरावतीमध्ये किती झाली?
आठशे नऊशे हा म्हणजे ही इन्व्हेस्टमेंट जी आहे ती हिडन आहे, हे आपल्याला कळत नाही, पण ती देखील प्रेझेंट व्हावी आपल्या सगळ्या लोकांच्या समोर, म्हणून आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम करतो.
हा सातशे कोटीचे इथे झाले, सातशे सातशे.
आणि यावर्षी एक लाख पंचवीस हजार कोटी एवढी इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रातल्या स्थानिक उद्योजकांनी केली.
सर, नवीन उद्योग यावे यासाठी प्रोत्साहन सरकार देते आहे. नवीन उद्योगांना नवीन नवीन जे आहेत स्कीम देत आहे. म्हणजे उद्योग पूर्वी अमरावतीमध्ये जसं फिनले मिल आहे, ते फिनले मिल जसे तो दोन अडीच वर्षांपासून बंद आहे. काही कामगारांनी आत्महत्या केलेली आहे. त्याला नवीन किंवा नवसंजीवनी देण्यासाठी काही नवीन योजना आहेत का?
विशेष म्हणजे सर, तिथे अकरा हजार कोटी तिथे वर्षाचा फायदा होता त्या मिलमधला.
काय
सर, याला याला जोडून एक प्रश्न असा आहे की दर्यापूरला गाडगे महाराज सुतगिरणी आहे, मोठी आहे, सेम प्रॉब्लेम कसा?
सोळा जणांनी आत्महत्या केल्या तिथे.
त्याच्यामध्ये उद्योजकांनी कशा पद्धतीने केलेली इन्व्हेस्टमेंट त्याचा परिणाम त्यांच्या प्रॉफिटमध्ये झाला की नाही, त्यांना प्रॉफिट मिळाले की नाही, तुम्ही म्हणले की अकराशे कोटी रुपये त्यांना प्रॉफिट मिळालं, पण ती का बंद झाली किंवा काय झालं?
अकरा हजार कोटी.
आधी मुद्दा एक समजून घेतला पाहिजे की इंडस्ट्रीची जबाबदारी ही उद्योग सुरू करून देण्यापुरती आहे आणि त्याच्यानंतर एकदा उद्योग सुरू झाला की त्याला पर्यावरण आहे, कामगार विभागाच्या काही त्याची नियमावली असतात, त्याचा देखील अभ्यास आपल्याला करावा लागतो. पण उद्योग विभागाकडनं काही अडचण निर्माण झाली असेल आणि म्हणून त्यांचं काहीतरी बंद झालं असेल आणि त्यांना आमची मदत पाहिजे असेल तर आम्ही नक्की करायला तयार आहोत. पण त्या सगळ्या इंडस्ट्रीजना भेटून त्याचा अभ्यास करावा लागेल, त्याच्यानंतरच बोलणं उचित आहे.
सर, सध्या युद्धजन्य स्थिती निर्माण झालेली आहे. भारताच्या याच्यावर प्रत्युत्तर म्हणून भारताने पाकिस्तानचे एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त केलेली आहे आणि काही ठिकाणी हल्ले आहेत ते परतून लावलेले आहेत. काय आपली प्रतिक्रिया आहे?
याबाबत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं मनापासून सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे. आपल्याला एक लक्षात आलं असेल की राजकारण आपण बाजूला ठेवू, पण ज्या मिशनला नाव दिलेलं आहे सिंदूर, हे कशामुळे दिलेलं आहे मला तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही. आणि मॉकड्रिल दुसऱ्या दिवशी होतं, पण त्याच्या आदल्या रात्री काय झाले तुम्ही देखील बघितलं, त्यांनी देखील प्रत्युत्तर दिलेलं आहे. पण मी मंत्री म्हणून किंवा एक नागरिक म्हणून माझी इच्छा एवढीच आहे की आजपर्यंत पाकिस्ताननं जे काही केलं ते भविष्यात तो करू शकणार नाही, एवढा चांगला धडा आपलं सैन्य हे पाकिस्तानला शिकवणार आहे. आणि सैन्याबद्दल आपल्याला प्रत्येकालाच अभिमान असला पाहिजे. सैन्य बॉर्डरवर आपल्यासाठी लढतंय म्हणून आपण इकडे बसून ह्या चर्चा करतोय किंवा पत्रकार परिषद घेतोय. त्याच्यामुळं सैन्याचा मॉरल उंचावेल अशी प्रत्येक गोष्ट आपल्याकडनं घडली पाहिजे. त्यासाठी आपण पुढे येऊन काम केलं पाहिजे. आपण शारीरिक दृष्ट्या जरी बॉर्डरवर गेलो नाही तरी त्यांचं मनोबल उंचवण्यासाठी तुम्हाला मला जे जे काही करता येईल ते आपण केलं पाहिजे.
पण ते शिवसेनेचे जे नेते आहेत संजय राऊत, हे शासनाला श्रेय देऊन नाही राहत, हे श्रेय दिलं सैन्यात. याबद्दल आपलं काय मत आहे?
हे सैन्यालाच
म्हणजे सैन्यात आहे.
मला असं वाटतं की सैन्य लढतं म्हणून तुम्ही स्पष्ट सांगितलं, सैन्य लढतं म्हणून आपण एखादा पत्रकार परिषद
म्हणजे सर्व मंत्री मोदीजींना श्रेय देत आहे, पण संजय राऊत साहेबांचं म्हणणं असं आहे की सैन्याने हे करावं.
तर तुम्ही त्यांचं भरपूरच मनावर घेतलं. निदान हे पंधरा दिवस युद्धजन्य परिस्थितीमध्ये तरी त्यांचं मनावर घेऊ नये अशी माझी विनंती आहे.
नाही, ते माझा विषय नाही आहे.
आणि तुमचं
त्यांनी आज सकाळी पत्रकार परिषद घेऊन तो विषय केला.
तुम्ही वैयक्तिक एवढं त्याचा तुम्ही सांगितलं. आता कसं आहे की ते रोज सकाळी बोलू शकतात, आम्ही कामानिमित्त बाहेर असल्यामुळे बोलू शकत नाही. तुम्ही जर विचारता तर आम्ही बोलतो. पण आता मला तुम्ही मी प्रश्न विचारत नाही, फक्त माझी आपल्याला विनंती आहे की अशा परिस्थितीमध्ये अशा ठिकाणी हे करणं हे योग्य आहे का? आज भारताच्या संरक्षणासाठी सैन्य लढतंय. मी तर काल असं एक ट्विट केलेलं आहे, एस टी मधनं जात असताना सगळ्या सैन्याला जे घरी सुटीसाठी आलेले होते ना, सगळ्या सैनिकांना पुन्हा एकदा बोलवले. एखादा सैनिक जर चालत जाताना दिसला त्याला सन्मानानं गाडीत घ्या. एखादा एस टी मध्ये उभा दिसला त्याला स्वतःची जागा, आपण आरक्षण केलं म्हणजे आपल्या मालकी हक्काची एस टी झाली नाही, तिथं बसायला द्या. त्यांना कुठेही त्यांची अवहेलना होऊ नये ही काळजी घ्या. हा रिस्पेक्ट आहेच ना. जे मी करू शकत नाही, जे तुम्ही कोण करू शकत नाही, ते सैन्य आपल्यासाठी करताय. पण त्यांनी केलेले हे कौतुकच आहे ना. पण प्रत्येक गोष्टीचं राजकारण करायचं, हे किती करायचं आणि किती करायचं म्हणण्यापेक्षा किती दाखवायचं हे पण आता आहे ना. आणि माझा मुद्दा आहे की यावेळी तरी शांत राहायचं, यावेळी बरोबर आहे. आणि जर एवढंच असेल तर बॉर्डरवर जा ना.
म्हणजे संजय राऊतांना बरोबर चालत नाही का?
जोपर्यंत एक लक्षात ठेवा, जोपर्यंत जोपर्यंत आपली जी लोकशाहीची यंत्रणा आहे ती जोपर्यंत सपोर्ट करत नाही तोपर्यंत एक या गोष्टी होऊ शकत नाही. पण ह्याचं क्रेडिट आम्ही कुठं पॉलिटिकल घेतो, हे सगळ्याच्या सगळं श्रेय सैनिकांनाच आहे. ते जीवावर उदार होऊन तेवीस मिनिटांमध्ये जाऊन आले, त्याच्यासारखं दुसरं कुठलंही मोठं काम असू शकत नाही. आणि आमच्या पदांपेक्षा सैनिक हे पद माझ्या दृष्टीनं फार मोठं आहे. त्याच्यामुळे सैनिकांबद्दल शंभर